People's News of the people, by the people, for the people. Urdu माध्यमिक विद्यालय मंद्रुप इथं शिक्षण सप्ताह सातवा दिवस अंतर्गत लोकसहभाग समुदाय दिवस व स्नेहभोजन अंतर्गत प्रशालेत जनजागृती प्रभात फेरी काढण्यात आली. तसेच शिक्षण सप्ताह सांगता समारोप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रीमती खान यास्मिन यांनी भूषवले. प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त आरोग्य अधिकारी शेख अल्लाबक्षा यांचे मोलाचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभले व स्वयंरोजगार करणाऱ्या महिला श्रीमती कासिमा शेख व श्रीमती हलीमा बानो शेख यांनी स्वयंरोजगार करत असताना येणारे अनुभव विद्यार्थ्यांना सांगितले. तसेच रोजगार कसे करावे याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापिका खान यांनी विद्यार्थ्यांना शिक्षण सप्ताहामध्ये घेतलेल्या सर्व कौशल्याविषयी मार्गदर्शन केले. तसेच या कार्यक्रमास प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाचा सर्वांनी आनंद घेतला. पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.